गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आलेल्या न्यू अपडेटनुसार माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जी घोषणा केलेली आहे, येणारा वर्ष हे फक्त भरती वर्ष असणार आहे. यामध्ये सरळ सेवा भरती असतील किंवा एमपीएससी मार्फत ज्या काही भरती होणार आहेत त्या संदर्भात जे काही माहिती त्यांनी दिलेली आहे त्या संदर्भात तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमामधनं सर्व काही सांगितलं जाणार आहे. ती एक्झाम TCS मार्फत होणार आहे का IBPS का MPSC मार्फत होणार आहे, किती वेळेमध्ये होणार आहे, कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत, या संपूर्ण बाबीचा या व्हिडिओच्या माध्यमामधनं तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा हा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिकेकरिता जी 1773 पदाची मेगा भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याकरिता आपण दसरा आणि दिवाळी निमित्त ऑफर देत आहोत. 60% ऑफर आहे आणि कोणतीही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये एक वर्षाकरिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये स्वच्छता निरीक्षक असेल, MPW आहे, अंगणवाडी सुपरवायझर असतील, त्यानंतर ANM JNM असेल, फायरमॅन, औषध निर्माता अधिकारी, यापैकी कोणत्याही पदाकरिता आपल्याला अगदी कमी शुल्कामध्ये तांत्रिक विषयासहित ही बॅच अवेलेबल होणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे ते बघूया आपण काय म्हटलेलं आहे यांनी. 2026 हे वर्ष काय डिक्लेअर करण्यात आलेलं आहे, भरती वर्ष असणार आहे. पदभरती करिता, नवीन जाहिराती करिता राज्यात मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती करण्यात येणार आहे अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. बघूया आपण काय म्हटलेलं आहे त्यांनी आतमध्ये. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पदभरती प्रक्रिया गतिशील करून सन 2026 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदभरती करण्यात येणार आहे असं असल्याची घोषणा देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेली आहे. सरकारच्या प्रत्येक संवर्गातील गट अ, गट ब, क आणि ड अशा प्रत्येक संवर्गातील प्रत्येक विभागामधील जबाबदाऱ्या कालानुरूप बदल झालेला आहे. त्यामुळे राज्यातील सर्व संवर्गातील पदांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान तर्फे सामान्य प्रशासन विभागाअंतर्गत अनुकंप तत्वावरील आणि लिपिक श्रेणीतील अशा एकंदरीत 10,309 उमेदवारांना नियुक्तीपत्र जाहीर केलेले आहे. वितरणाचा कार्यक्रम होता त्यावेळेस राज्य रोजगार मेळाव्याच्या मध्ये राज्यस्तरीय कार्यक्रमात मुख्यमंत्री फडणवीस यांनी घोषणा केलेली आहे. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, एकनाथजी शिंदे आहेत, ते ठीक आहे. बाकी आपण पुढचं बघणार आहोत. आपण या सर्वांना नियुक्तीपत्र भेटलेले आहेत. पुढे काय म्हटलेलं आहे त्यांनी, मुख्यमंत्री म्हणाले राज्य शासनाच्या कारभार अधिक सक्षम आणि गतिशील होण्याच्या दृष्टीने शासनाने सेवा प्रवेश नियमामध्ये सुधारणा करण्याचं ठरवलेलं आहे.
या किंवा अनुकंपा तत्वावरील प्रलंबित प्रकरणाचे निराकरण तसेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पारदर्शक पद्धत भरती प्रक्रिया राबविण्यावरती भर असणार आहे. याकरिता सामान्य प्रशासन विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आलेली आहे. याचा ही समिती अभ्यास करणार आहे आणि आतापर्यंत जे काही सेवा प्रवेश नियम होते त्यामध्ये बदल करण्यात येणार आहे. तर येणारी जी पदभरती असणार आहे 2026 मध्ये, बघा आता काय म्हटलेलं आहे, अनेक वर्षापासून जे जुने सेवा प्रवेश नियम आहेत ते या ठिकाणी कालबाह्य झालेले आहे. नवीन काळानुसार, बदलत्या काळानुसार हे सेवा प्रवेश नियम सुद्धा बदलण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर येणाऱ्या 2026 मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पदभरतीकरिता जाहिराती येणार आहेत. आपल्याला या ठिकाणी काय करणं गरजेचं आहे? अभ्यास. कारण तर जे डिसेंबरच्या नंतर पदभरती होणार आहे, सगळ्या परीक्षा गटकच्या तांत्रिक असो का अतांत्रिक असो एमपीएससी मार्फत घेतल्या जाणार आहेत. आणि या ठिकाणी त्यामध्ये पूर्व मुख्य असा एक्झाम तुमचा होणार आहे. म्हणजे साधारणतः एका वर्षाची प्रोसेस चालणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे, मीरा भाईंदर असेल किंवा ठाणे मनपा असेल किंवा येणारी जी आगामी महानगरपालिकेची जाहिराती आहे, नगर परिषद असेल, तर एकच एक्झाम असणार आहे सरळ सेवेची. त्या एक्झाम मध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा, एक्झाम करिता चांगला पेपर द्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वर्षीची वाट बघावी लागणार नाही. त्याकरिताच आपण अंगणवाडी सुपरवायझर असेल, सरळ सेवा किंवा अंतर्गतची 272 पदाची आलेली आहे. ठाणे महानगरपालिकेची डेट अजून बाकी आहे, तर तुम्ही जर फॉर्म भरला असेल स्वच्छता निरीक्षक ANM JNM करिता किंवा लॅब टेक्निशियन असेल, फार्मसी ऑफिसर असेल किंवा फायरमॅन ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे फायरमॅनचा, त्या विद्यार्थ्यांकरिता मेल अँड फिमेल सगळ्यांकरिता हा तांत्रिक विषयासहित ऑफर आहे 60%. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे, टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा मोफत आपण तुम्हाला अगदी कमी शुल्कामध्ये 2000 रुपयामध्ये एक वर्ष असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि बॅचला जॉईन व्हायचा आहे. योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला या ठिकाणी अकॅडमीतर्फे दिलं जाणार आहे. ओके, आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न होता. तुम्ही पण जागृत होणार आहात की येणारी पदभरती मेगा भरती असणार आहे. त्याकरिता तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासाचं नियोजन करा. पुस्तकं आहेत किंवा नाही ते बघा. बेस्ट बुक लिस्टसाठी पण तुम्ही कॉल करू शकता, कोणते बुक रेफर करायचे आहेत. ओके, तर हा व्हिडिओ आपल्याला नक्की आवडला असेल लाईक करा. आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.